नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
राष्ट्रपुरुष हे शिवप्रभू राजे, पोवाडे त्यांचे मी गाईन. माझ्या राजाची हो शिवगीतांजली गाईन. माझ्या राजाची, माझ्या राजाची हो शिवगीतांजली गाईन. माझ्या राजाची. शिवनेरीवर बाळ जन्मला, हिंदू धर्माच्या रक्षणाला. शिवनेरीवर बाळ जन्मला, बहुजनांच्या रक्षणाला. जगदंबेने प्रसाद दिला. राष्ट्रपुरुष हे शिवप्रभू राजे, पोवाडे त्यांचे मी गाईन. माझ्या राजाची हो शिवगीतांजली गाईन. माझ्या राजाची, माझ्या राजाची. राष्ट्रपुरुष हे शिवप्रभू राजे, पोवाडे त्यांचे मी गाईन. माझ्या राजाची हो शिवगीतांजली गाईन. माझ्या राजाची, माझ्या राजाची हो शिवगीतांजली गाईन. माझ्या राजाची.
स्वागत करून आपलाही आनंद व्यक्त करायचा आहे. खासदार श्री नरेश म्हस्के साहेबांचं स्वागत इकडची युवा सेना टीम करते आहे. अनिकेत म्हात्रे आणि त्याची ही सगळी युवा सेना टीम आज करतो. केवळ अनिकेतचा शब्द म्हणून गावागावातून इकडची तरुण मुले इकडे येतात. खूप कौतुक अनिकेतचे या निमित्ताने.
इंग्रजाचं बूट ज्ञान काढलं, इंग्रजाचं बूट ज्ञान काढलं, मराठ्याला कधी नाही पटलं, मराठ्याला कधी नाही पटलं. उभंकश बाई रचलं केलं ते ऐका तुम्ही राजे.
थांबा. जितक्या जोराने आपण घोषणा देताय ना, ते जर एखादं संकट आपल्या समोर आलं तर तितक्या जोराने तुम्ही धूम ठोकाल. आम्ही राजे असलो तरी ते इतिहासातले लोक हो, आम्ही राजे आहोत, पण ते जनतेचे, रयतेचे. आमचे राजे पण हे जातीचा ताठा आणि धर्माचा तोरा मिळवण्यासाठीचे नव्हते. मासाहेब जिजाऊंना आम्ही जे प्रतिज्ञेवर सांगितलं ते तुम्हालाही सांगतो. आमचे राजे पण हे प्रजेसाठी न्यायाचे आणि न्यायासाठी जनतेचे होते, समस्त जनकल्याणासाठी होते.
आमच्या स्वराज्यात काहीही भ्रष्ट असणार नाही, आम्ही ते असूच देणार नाही. आणि म्हणून आम्ही स्वराज्य निर्माण केले. होय, स्वराज्य, ज्या स्वराज्यामध्ये कोणालाही कसलीही भीती नव्हती असे स्वराज्य. आणि त्यासाठीच आम्ही ही तलवार हातात घेतली. आपल्याला काही समजले असेल तर आता बोला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्र दिन युवा सेना आयोजित मराठी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मराठा महाराष्ट्र दिनाच्या संदर्भात महाराष्ट्राची निर्मिती आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ कशी उभी राहिली याची माहिती येणाऱ्या पिढीला कळावी याकरता संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन युवा सेनेचे जिल्हाप्रमुख अनिकेत म्हात्रे यांनी केलेलं आहे आणि त्यांचं कौतुक करण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे. खूप मोठा निर्णय माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे. काँग्रेसने आतापर्यंत केवळ जातीनिहाय जनगणना पाहिजे या विचाराने राजकारण केलं. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा हा निर्णय घेण्यात आला. 10 वर्ष नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आहेत. इतके वर्ष काँग्रेसनी या देशावर राज्य केलं, परंतु जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला नव्हता. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना लोकसभेत फक्त जाहीर केलं, समिती नेमली, परंतु सुद्धा हा निर्णय घेण्याचं धाडस त्यांनी केलं नाही. त्याऐवजी सर्वे करण्याचा निर्णय घेतला. वेगवेगळ्या राज्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सर्वे केला, परंतु केवळ त्यांच्या मतलबाकरता त्या सर्वेंचा उपयोग केला. त्या सर्वेवरती कुणाचाही विश्वास नाही, वेगवेगळी मतं त्यावर आहेत. जातीनिहाय जनगणना करण्याचा अधिकार केंद्राचा आहे आणि तो फक्त नरेंद्र मोदी साहेबांनी केला. केवळ काँग्रेसने याचं राजकारण केलं, निर्णय घेतला नाही आणि निर्णय घेण्याची क्षमता नरेंद्र मोदी साहेबांवरती आहे आणि शेवटच्या घटकापर्यंत या जातीनिहाय जनगणनेचा खऱ्या अर्थाने उपयोग होणार आहे. गांधी यांनी याची काळजी करू नये. या देशात राहायचं आणि परदेशात जाऊन या देशाची बदनामी करण्याचं जे काम राहुल गांधी करतायत, इतके वर्ष काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेसचे अनेक पंतप्रधान होते, परंतु ही निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नव्हती. त्यामुळे त्यांनी याची चिंता करू नये. घोषणा केलेली आहे, लवकरात लवकर जनगणना ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी जातीनिहाय जनगणनासुद्धा लवकरात लवकर सुरू होईल.
हा युवा सेनेचा इथं कार्यक्रम, काय भावना आहेत आणि काय शुभेच्छा तुमच्या?
आज महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने गरजतो महाराष्ट्र गुंजतो महाराष्ट्र या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय नरेश म्हस्के यांच्या हस्ते झालं. आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्र दिवस हा 1 मेला साजरा केला जातो. 1 मे ही फक्त कॅलेंडरमधला दिवस नसून महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाच्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि शौर्याच्या विजयाचा गौरवाचा दिवस आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्राला अनेक हुतात्म्यांनी जे आहे आपलं बलिदान दिलेलं आहे, रक्त सांडलेलं आहे, तेव्हा कुठे हा महाराष्ट्र साकार झालेला आहे. त्याची कुठेतरी जाणीव व्हावी यासाठीच युवा सेनेच्या माध्यमातून आज गरजतो महाराष्ट्र गुंजतो महाराष्ट्र या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
या ठिकाणी आता बघितलं तर नवी मुंबई ही नशामुक्त नवी मुंबई म्हणून करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु या काही दिवसामध्ये ड्रग्सच्या प्रमाणात वाढले. युवकांना याच्यापासून दूर ठेवण्यासाठी आपली युवा संघटना काय प्रयत्न करणार आहे?
निश्चितपणे आज गेल्या 15-20 दिवसापासून आपण बघत असाल की मला जेव्हापासून युवा सेनेची जबाबदारी दिलेली आहे, निश्चितपणे युवा सेना लोकांच्या समस्या घेऊन जे आहे रस्त्यावर उतरत आहे. आणि ड्रग्सचा आपण जो उल्लेख केला तो निश्चितपणे हा खूप चिंतेची बाब आहे आणि निश्चितपणे ड्रग्स फ्री नवी मुंबई करण्याचा प्रयत्न, एक मोहीम जी आहे युवा सेनेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आमचे आदरणीय मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे देखील मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जे आहे नवी मुंबईमध्ये येणार आहेत. निश्चित स्वरूपामध्ये त्यांच्या माध्यमातूनच जे आहे ड्रग्स फ्री नवी मुंबई ही मोहीम देखील जी आहे युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार.
रोल करतोय आणि त्या पद्धतीनं त्यांच्या सगळीकडे सत्कार होतच असतो. आज या मंचावर नवी मुंबई जिल्हा युवसेना या वतीनं हा अनिकेतच्या मी सगळ्या कलाकारांना विनंती करतो की कृपया मंचावर यावं. जोरदार टाळ्या संदीपसाठी. हा? वा. ताई सांगतात की नुसतं एक गाणं नाही, कोरस सुद्धा छान दिला त्यांनी. तिचेही स्वागत या कार्यक्रमामध्ये तुला हार्दिक आलं. आणि ज्याच्या गाण्याने आजच्या या कार्यक्रमाची सांगता झाली तो सचिन मोहिते. हा अनेक कार्यक्रमामध्ये कदाचित आपण त्याला पाहिलं असेल, अनेक ठिकाणी कार्यक्रमात तो असतो. आज अगदी आयत्या वेळी त्याला मी सांगितलं आणि त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग दिला. सचिन मोहिते आपल्या शाळेमधला कार्यक्रम होतो, ताबडतोब तो इकडे आपल्याकडे सादर झालेला आहे. त्याचं सुद्धा जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया सचिन मोहिते. आणि मराठी बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी ऐकतो मराठी, बोलतो मराठी ऐकतो मराठी, जाणतो मराठी मानतो मराठी, जाणतो मराठी मानतो मराठी.
आज या ठिकाणी आपण बघतच आहात की महाराष्ट्र दिनानिमित्त जो कार्यक्रम ठेवलेला आहे, आपली संस्कृती आहे ती संस्कृती म्हणजे काय आहे जपली पाहिजे, त्याच्यासाठी आज हा कार्यक्रम ठेवलेला महाराष्ट्र गर्जा. आणि त्याच्यासाठी आपण बघता युवा सेनेची जबाबदारी अनिकेत म्हात्रे दिलेली आहे, त्यांनी ती आता पूर्णपणे म्हणजे पार पडत चाललेला आहे, तो एक एक म्हणजे टप्पा तो चढत चाललेला आहे. आणि असाच सपोर्ट आमच्या सर्व मतदारसंघातल्या लोकांचा किंवा नवी मुंबईतल्या लोकांचा सपोर्ट मिळत आहे. खरोखर अगदी वाखाणण्यासारखी जोग आहे. आणि तो कामाचा धडाका तुम्ही बघतच आहे अनिकेत म्हात्रेचा कसं आहे, त्याच्या आपल्याला समजतच आहे का आज एक महाराष्ट्र दिनानिमित्त त्यांनी हा कार्यक्रम खरोखर खूप चांगला महाराष्ट्र जय जय गर्जा महाराष्ट्र कार्यक्रम ठेवलेला आपण बघितलेलंच आहे, किती रिस्पॉन्स भेटलेला आहे इथे आज. आणि महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना मी इथे शुभेच्छा देते. धन्यवाद.
खरं तर आजचा महाराष्ट्र दिन हा आम्हा सगळ्या कलाकारांसाठी महत्त्वाचा दिवस, कवींसाठी महत्त्वाचा दिवस. या निमित्तानं महाराष्ट्र घडवणारी जी सगळी मंडळी आहेत त्यांची आठवण आपण करतो. आणि यावेळी सतत मनात असं येतं की महाराष्ट्राचा जो आवाज आहे, जो 1960 साली हा मंगल कलशाला महाराष्ट्राला मिळाला, तर ते नाव सतत गाजत राहिलं पाहिजे. आपला इतिहास हा खूप थोरा मोठ्यांचा इतिहास आहे, युगपुरुषांचा इतिहास आहे. त्याच्यामुळे ह्या युगपुरुषांची माहिती सगळ्या लोकांना मिळणं किंवा त्यांचं कर्तृत्व लोकांच्या समोर आणणं ही खूप मोठी जबाबदारी नेहमी मला वाटते महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं. आणि म्हणून मला हा जो कार्यक्रम अनिकेत म्हात्रे यांनी इकडच्या या युवा नेत्यांनी केला त्याच्याबद्दल त्याचं कौतुक यासाठी करावं असं वाटतं की बाकीच्या सगळ्या गोष्टी जे तरुण करत असतात ते सगळं बाजूला ठेवून त्यांनी आपला इतिहास काय, आपले शाहीर काय, आपली विचारसरणी काय, हे सगळं आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं दाखवलं. आम्ही नेहमी असं म्हणतो की जसा महाराष्ट्र गरजतो तसा तो गुंजतो सुद्धा.
म्हणजे मोठी मोठी भाषणं होतात, तशी खूप सुंदर गाणी होतात, खूप छान पोवाडे होतात, लावण्या होतात. तर महाराष्ट्राचं असं विविधरंगी जे रूप आहे ते रूप आपल्याला लोकांना दाखवायला पाहिजे या निमित्तानं, असं मला वाटतं. बाकीचे कार्यक्रम तर आपण नेहमीच बघत असतो, पण मराठीचा उच्चार, मराठीचा गौरव हा जसा महत्त्वाचा, तसा आपला जो विचार आहे, महाराष्ट्र धर्माचा विचार आहे, तो सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि या निमित्तानं अनिकेतने जेव्हा मला सांगितलं की असा काहीतरी कार्यक्रम तुम्ही करा, तेव्हा माझ्या मनात आलं की आपण हा असा कार्यक्रम करूया जिथे लोकांना बाबासाहेब बघता येतील, शिवरायांचं दर्शन होईल, शाहूंचं दर्शन होईल. तर असा हा कार्यक्रम त्यामुळे झाला आणि त्याच्यामुळं त्याचा भाग होता आलं मला, याचा एक मला खूप आनंद आहे. निवेदक म्हणून का होईना, पण या सगळ्या मोठ्या एका अभियानामध्ये मला पण त्यांनी सहभागी करून घेतलं. आम्ही असं नेहमी म्हणतो की घेता घेता असा लागला ध्यास मराठी, येता जाता फक्त चालतो श्वास मराठी. तर असा हा मराठी श्वास चालू ठेवण्याचं काम जी अनिकेतसारखी मंडळी करतायत त्यांचं मला खूप कौतुक वाटतं. सगळ्या तरुणांनी या निमित्तानं हा जो संदेश सगळ्या गावागावापर्यंत, लोकालोकापर्यंत न्यायला पाहिजे, तो आज ती गोष्ट आज इथे घडली याचा एक आनंद आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं हे सगळं करताना खूप आनंद तर झाला, पण यावेळी या कार्यक्रमाच्या माध्यमातून संगीताच्या तालावर सगळ्यांना शुभेच्छा देता आला. मराठीपणाच्या लाभले आम्हा सौभाग्य बोलतो मराठी असं गाता आलं या निमित्तानं, याचा एक आनंद व्यक्त करतो आणि सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो.